सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्याजवळ सह्याद्री पर्वतरांगेतील एका उंच टेकडीवर समुद्रसपाटीपासून सुमारे चार हजार सहाशे पन्नास फूट उंचीवर मांढरदेवीचे काळूबाई मंदिर वसलेले आहे. हे मंदिर महाराष्ट्रातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान आहे. मंदिराचे वैशिष्ट्य आणि इतिहास. प्राचीनता. काळूबाई देवीचे मंदिर कोणी आणि कधी बांधले याची ठोस ऐतिहासिक नोंद उपलब्ध नाही. मात्र या मंदिराची स्थापत्यशैली हेमाडपंथी असून त्यावरून हे मंदिर प्राचीन असल्याचे मानले जाते. काही इतिहासकारांच्या मते हे मंदिर सोळाशे पन्नास ते सोळाशे सत्तरच्या दरम्यान शिवकाळात बांधले असावे. सुरुवातीला हे मंदिर लहान होते. सध्याच्या गाभाऱ्यातील मधला भाग हेच मूळ मंदिर असावे. हेमाडपंथी शैली. हेमाडपंथी स्थापत्यशैली म्हणजे विशिष्ट आकाराचे दगड एकमेकांवर शास्त्रीय पद्धतीने बसवून बांधकाम करणे. या बांधकामात चुना किंवा लोखंडाचा वापर केला जात नाही. आख्यायिका. मांडव्य ऋषी. या मंदिराचे नाव मांढरदेवी हे मांडव्य ऋषींच्या नावावरून पडले असे मानले जाते. मांडव्य ऋषींनी येथे तपस्या केली होती आणि त्यांना त्रास देणाऱ्या दैत्याचा विनाश महाकालीने केला अशी आख्यायिका प्रचलित आहे. काळेश्वरी देवी. येथील मुख्य अधिष्ठात्री देवीला काळेश्वरी असे म्हटले जाते, ज्याला श्रद्धाळू लोक प्रेमाने काळूबाई म्हणतात. ही स्थानिक लोकपरंपरेतील देवता आहे. मूर्ती. काळूबाईची मूर्ती स्वयंभू मानली जाते. देवी उभी असून तिचा एक पाय दैत्याच्या छातीवर ठेवलेला आहे. देवीच्या संपूर्ण मूर्तीला शेंदूर लावलेला असतो आणि तिला बारामहा साडी नेसवलेली असते. पौष महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी देवीच्या चेहऱ्यावर सोन्याचा व चांदीचा मुखवटा बसवतात. मंदिराचे स्वरूप. मंदिराचा गाभारा आणि सभामंडप मोठा आहे. गाभाऱ्यामध्ये चांदीचे सुंदर नक्षीकाम केलेले आहे. मंदिराचा कळस रेखीव असून त्यावर गाय, सिंह यांच्या मूर्ती बसवलेल्या आहेत. मंदिर पूर्वाभिमुख असून मंदिरासमोर दीपमाळा देखील आहेत. मुख्य मंदिराभोवती गोंजीबुवा आणि मांगीरबाबा या देवीच्या सेवक आणि राखणदारांचीही मंदिरे आहेत. पायऱ्या मंदिरापर्यंत पोहोचण्यासाठी लहान डोंगर चढावा लागतो. पायऱ्यांच्या दोन्ही बाजूला पूजेच्या साहित्याची दुकाने आहेत. मांढरदेवीची यात्रा. पौष पौर्णिमा. दरवर्षी पौष महिन्यात पौष पौर्णिमेला येथे काळूबाई देवीची मोठी यात्रा भरते. ही यात्रा साधारणपणे बारा ते पंधरा दिवस चालते. यात्रेच्या मुख्य दिवशी पौष पौर्णिमा लाखो भाविक देवीच्या दर्शनासाठी येतात. भक्ती आणि उत्सव. यात्रेदरम्यान काळूबाईच्या नावानं चांगभलं आणि बोल मांढरच्या काळीचं चांगभलं च्या गजराने संपूर्ण परिसर दुमदुमून जातो. भाविक आपल्या इच्छापूर्तीसाठी किंवा इच्छा पूर्ण झाल्यावर देवीच्या दर्शनासाठी येतात. नैवेद्य. जत्रेच्या वेळी देवीला पुरणपोळी आणि दहीभाताचा नैवेद्य दाखवतात. दोन हजार पाचची चेंगराचेंगरी. मांढरदेवी येथील काळूबाई मंदिर दोन हजार पाचमध्ये झालेल्या एका दुःखद घटनेमुळे चर्चेत आले होते. यात्रेदरम्यान झालेल्या चेंगराचेंगरीत अनेकांना आपले प्राण गमवावे लागले होते. या घटनेनंतर देवस्थान ट्रस्ट आणि प्रशासनाने भाविकांच्या सुरक्षेसाठी अनेक उपाययोजना केल्या आहेत. काळूबाई मंदिर हे केवळ धार्मिक स्थळ नसून ते श्रद्धा, इतिहास आणि लोकपरंपरा यांचा संगम आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. अशा रंजक व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.